नमस्कार, मी पंकज शिर्के. आपण आज डाळिंब बागात आलेलो आहोत. संदीप भाऊ तांबे, राहणार चिंचपूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडे. तर त्यांनी डाळिंब बागामध्ये आपल्या बहार व्यवस्थापनामध्ये ज्या रसशोषक किडी, फळमाशी या ज्या कंट्रोल झालेल्या दिसत आहेत, त्यासाठी ह्या नियंत्रण मिळवण्यासाठी काय उपाययोजना केला याच्यात त्यांच्याकडून जरा आपण माहिती घेऊया आज.
यूट्यूबला माहिती मिळाली, नेचर केअर फर्टिलायझर या कंपनीचं स्टिकवीन स्प्रे म्हणून फळमाशीसाठी आपण ते वापरलेलं आहे. चांगल्यापैकी रिझल्ट मिळाला त्याचा. स्प्रे घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी चांगल्यापैकी फळमाशी अट्रॅक्ट झालेली. साधारण 8 दिवसात एवढा रिझल्ट मिळालेला आहे. एकदम उत्कृष्ट प्रॉडक्ट मिळालं.
आपल्या किती झाडांचा बाग आहे आणि आपण या पद्धतीचा कॅन किती अटकवलेला आहे?
टोटल 1.5 एकर क्षेत्र आहे. 10 कॅन आपण
10 can use केले. तर कसे काय वाटले रिझल्ट आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
चांगल्यापैकी प्रत्येकाने वापरणे गरजेचं आहे.
फळमाशीसोबतच इतर रसशोषक किडी त्यावर चिकटलेल्या आहे मोठ्या प्रमाणावर. तर आपण रसशोषक किडी, फळमाशीचं नियंत्रण करण्यासाठी हे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आपण जरूर वापरावं असं मी आवाहन करतो शेतकऱ्यांना.
त्याच्यामुळं स्प्रेची संख्या फळमाशीसाठी आज मोठी समस्या आहे ती. तर स्प्रेची संख्या पण कमी होती. म्हणजे फळमाशी जी मॅच्युरिटीच्या स्टेजला डंक मारते आणि फळं जे कुजतं, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याचा रिझल्ट आहे.